नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI कडनं महत्त्वाची नोटीस आलेली आहे, महत्त्वाची अपडेट आहे. TRTIच्या ज्या ज्या विद्यार्थ्यांची DV complete झालेला आहे, ज्यामध्ये सगळेच उपक्रम म्हणूया आपण, MPSC, राज्यसेवा, कंबाईन ज्या ज्या असेल ते, police bharti, IBPS, banking, judiciary, UPSC, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ही नोटीस आलेली आहे. ही नोटीस व्यवस्थित बघा, शेवटपर्यंत बघा. तीन महत्त्वाच्या अपडेट आहेत. त्यात पहिला आहे की प्रशिक्षण कधी चालू होणार आहे, पुन्हा मेल जर विद्यार्थ्यांना DV केल्यानंतर येत असेल त्यांनी काय करायचं आहे आणि पुढील प्रोसेस काय असणार आहे. थोडक्यात वन बाय वन आपण बघूया. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy चा जर प्रेफरन्स तुमच्याकडे असेल आणि अजून काही तुम्हाला शंका असेल तर आमचे योगेश सर आणि संतोष सर पुण्यासाठी इथे अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांचे अजून DV बाकी, जसं की police bharti DV चालू आहे आता TRTIचे, त्यांना काही अडचण असेल लोकेशनबाबत काही तर ह्या नंबरला कॉल करू शकता. आणि छत्रपती संभाजीनगरसाठी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर ओम सरांना कॉल करू शकता. 9325874040 ह्या नंबरवरती कॉल करा. आता पहिलं आहे प्रशिक्षण कधी चालू होणार TRTIचं. TRTIची ही नोटीस आलेली आहे. ही नोटीस जर आपण बघितली, ह्या नोटीसमध्ये त्यांनी सांगितलं आहे 3 डिसेंबर 2024 पासून सुरू होणार आहे प्रशिक्षण. कोणते कोणते बघा, यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की प्रशिक्षण कधी सुरू होणार आणि कोणाचे चालू होणार आहे. तर बघा 3 डिसेंबरपासून चालू होणार आहे. 3 डिसेंबरपासून प्रशिक्षण चालू होणार आहे. तुम्ही ज्या संस्थेमध्ये DV केला आहे त्याच संस्थेमध्ये तुमचं प्रशिक्षण चालू होणार आहे, बरोबर. त्या संस्थेमध्ये तुम्हाला डायरेक्ट जायचं संस्थेमध्ये किंवा संस्थेला कॉल करून घ्या तुम्ही. त्यांनी सांगितलंय कुठे होणार आहे बघा या योजना माहिती आता इथे मी सांगतो तुम्हाला. बघा त्यांनी सांगितलंय की कोणत्या कोणत्या एक्झाम बघा. पहिली एक्झाम आहे महाराष्ट्रासाठी UPSC, ही पहिली एक्झाम आहे. पहिले काय UPSC Maharashtra, हे चालू होणार आहे 3 डिसेंबरला. त्यानंतर MPSC म्हणजे राज्यसेवा, ही दुसरी एक्झाम चालू होणार, राज्यसेवा. त्यानंतर अभियांत्रिकी सेवा MES ही तिसरी एक्झाम, यांचं प्रशिक्षण चालू होणार आहे. ज्युडिशरी एक्झाम यांचं पण चालू होणार आहे, चौथी एक्झाम. अराजपत्रित गट ब म्हणजे चला आपण गट ब आणि गट क म्हणूया, यासाठीची ही झाली पाचवा उपक्रम. बँक IBPS हा झाला सहावा उपक्रम. त्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशन हे झालं सातवा उपक्रम. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET ही झाला आठवा उपक्रम. म्हणजे ह्या 8 परीक्षांसंदर्भातलं प्रशिक्षण चालू होणार आहे 3 डिसेंबर पासून. हा पहिला मुद्दा. किती 8. यात police bharti आलाय का? नाही, अजून पोलीस भरतीचा अपडेट नाही. बाकी police bharti सोडलं तर TRTIच्या मार्फत ह्या 8 वेगवेगळ्या परीक्षांसाठी प्रशिक्षण चालू होणार. मग कोणते विद्यार्थी जाणार या प्रशिक्षणाला आणि कुठे जायचं आहे? जर ज्या ज्या विद्यार्थ्यांचा DV झालेला आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा DV झाला आहे, तर पुढे मी सांगतो बघा. लाभ मिळवण्याकरता सामायिक प्रवेश परीक्षा घेण्यात आलेल्या आहेत, त्याचे निकाल जाहीर करण्यात आले असून त्या निकालामध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांनी विकल्प पोर्टलद्वारे निवड केल्या प्रशिक्षण संस्थेमध्ये आपली मूळ कागदपत्रे तपासणी करून प्रवेश प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, म्हणजे तुमचा DV आतापर्यंत झालेला आहे. पुढे अशा उमेदवारांसाठी 3 डिसेंबर 2024 वर नमूद सर्व योजनांचे प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात येत आहे. सदर प्रशिक्षण कार्यक्रमाविषयी खालील सूचना निर्गमित करण्यात येत आहे. पात्र उमेदवारांनी खालील सूचना काळजीपूर्वक वाचणे अनिवार्य आहे. आता हे तुमचं जे होणार ना ते ज्या ठिकाणी तुमचा DV झाला तिथेच होणार आहे. आता प्रश्न एक आहे की मग सर यांचं चालू होतं 3 डिसेंबर, मग आमचं काय पोलीस भरतीचं काही चालू होणार आहे? पोलीस भरतीचा सेकंड वीक असणार आहे बघा, second week of December, second week of December तुमचं सुद्धा प्रशिक्षण चालू होणार आहे. टेंटेटिव्ह जी माहिती माझ्यापर्यंत मिळालेली आहे 9 डिसेंबरला कदाचित तुमचं प्रशिक्षण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचं चालू होण्याची शक्यता आहे. कन्फर्म नाही, शक्यता मी तुम्हाला सांगतोय पोलीस भरतीबद्दल. सो त्यांनी वेट करा. आता यात बघा ज्या 8 वेगवेगळ्या उपक्रम आहे किंवा एक्झाम आहे त्यांचं प्रशिक्षण चालू होणार आहे. मग काय होणार आहे, कुठे चालू होणार आहे त्यांनी सांगितलं बघा. त्यांनी पहिला मुद्दा क्लिअर केला आहे. काय क्लिअर केला आहे? तुमचं प्रशिक्षण म्हणजे प्रशिक्षण कुठे होणार आहे, प्रशिक्षण कुठे. आता तुम्ही फॉर एक्झाम्पल इग्नाइट अकॅडमीला तुम्ही जर DV केलाय, मग तुमचं DV इग्नाइटला झाला, मग इग्नाइटला प्रेफरन्स दिला होता पहिला आणि इग्नाइटला झालं का माझं कशावरून, का सेकंड प्रेफरन्स मिळाला, थर्ड मिळाला, कशावरून? त्यांनी पहिला मुद्दा क्लिअर केला. मग नमूद उपरोक्त नमूद पूर्व प्रशिक्षण योजनेसाठी विकल्प पोर्टलच्या माध्यमातून जी प्रशिक्षण संस्था मिळाली आहे, बरोबर, जी प्रशिक्षण संस्था कशात सांगितलं त्यांनी, विकल्प पोर्टलच्या माध्यमातून जी प्रशिक्षण संस्था मिळाली आहे त्या प्रशिक्षण संस्थेकडे प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत वेळोवेळी संपर्क साधावा. मग तुम्हाला सगळ्यांना प्रशिक्षण योजनेसाठी विकल्प पोर्टलच्या माध्यमातून जो तुम्ही विकल्प दिला होता ना, विकल्प आणि कन्फर्मेशन स्लिप तुम्हाला आली की नाही, कन्फर्मेशन स्लिप जी तुम्हाला आलेली आहे ज्या विकल्पाच्या माध्यमातून तुम्हाला दिला गेला आहे, तुम्ही विकल्प दिला आणि त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला कन्फर्मेशन स्लिप आली आहे, म्हणजे त्या संस्थेचा तुमचा DV झाला, तीच संस्था तुम्हाला आता प्रशिक्षण देणार आहे, हे फायनल झालेलं आहे. यात काही किंतु परंतु नाही असं इथून वाटतंय. पण याच्यामध्ये एक अगदीच 1% शंका असेल तुम्हाला तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या संस्थेत तुमचा DV झाला ना, DV झाला ज्या संस्था आहे ना त्या संस्थेला तुम्हाला कॉल करायचा आहे. कदाचित संस्था लेवलला तुमचे डिटेल्स, तुमचे नावं त्यांच्याकडे असू शकतात, जर शंका असेल त्यांना कॉल करून घ्या. ओके, TRTIचे विद्यार्थी, मी काय म्हणतो TRTIचे विद्यार्थी. नंतर दुसरा मुद्दा, प्रशिक्षण कार्यक्रमाच्या दिलेल्या विविध कालावधीत प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात येईल. प्रवेश घेतल्यावर त्याला संपूर्ण प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण करणे अनिवार्य आहे. कुठेही शासकीय निमशासकीय नोकरी लागली तुम्हाला त्याची माहिती द्यायची, तुमचा प्रवेश रद्द होणार आहे. कागदपत्र पडताळणी दरम्यान सादर केलेले अनुसूचित जमातीचे जमात वैधता प्रमाणपत्र, इतर सर्व कागदपत्रे व सगळी डॉक्युमेंट खोटे जर आढळली तर तुमचा प्रवेश रद्द होईल. कोणत्याही टप्प्यावर प्रशिक्षण सोडायचे असल्यास तुम्हाला सगळे लाभ परत द्यावे लागणार.
उमेदवार या संस्थेकडून राबवण्यात आलेल्या कोणत्याही योजनेचा यापूर्वी लाभ घेतला असेल तर लाभ घेता येणार नाही आणि प्रशिक्षण योजनेच्या कालावधी दरम्यान उमेदवाराकडून कोणत्याही गैरवर्तन इथे सहन केलं जाणार नाही. त्यानंतर विद्यावेतनासाठी किमान उपस्थिती 75% असणं गरजेचं आहे आणि ती तुम्हाला देणं गरजेचं आहे. इतर काही तुम्हाला जर आवश्यक सुट्टी वाटली, आजारपण किंवा इतर गोष्टी असेल, तुम्ही त्याबाबत एक अर्ज संबंधित संस्थेला आणि TRTIला तुम्हाला मेल करून द्यायचा आहे, ते पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर कधीपासून रुजू व्हायचं आहे तर तुम्हाला 3 डिसेंबर जरी डेट दिलेली आहे. आता फॉर एक्झाम्पल बऱ्याच विद्यार्थ्यांचे एक्झाम आहे, जसं की BMCची एक्झाम आता आलेली आहे. काही विद्यार्थ्यांची एक्झाम आहे, सेंटर बरेच लांब लांब आहे, ते पुण्यामध्ये आहे, पुण्याला जायचं आहे पण सेंटर अमरावती आहे, नागपूर आहे, गडचिरोली आहे किंवा नांदेड आहे. मग अशा उमेदवारांचं म्हणणं आहे की सर आम्हाला लगेच जॉईन होता येणार नाही आहे, आमचा 10ला पेपर आहे आणि नेमकं मग आम्हाला 3-4 तारखेला गावाकडे जाणं आहे, त्यानंतर मग आम्हाला येणं आहे, कसं करायचं? तर त्या विद्यार्थ्यांना सांगतो, पहिले तर तुम्हाला काय त्यांनी सांगितलं बघा, जॉईन कधी करायचं आहे, प्रशिक्षण योजनेकरता निवड झाल्यानंतर उमेदवारांनी प्रशिक्षणासाठी तात्काळ रुजू होणे आवश्यक आहे. जर दिलेल्या तारखेपासून 7 दिवसाच्या आत उमेदवार रुजू झाले नाही अथवा आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेशी किंवा प्रशिक्षण संस्थेशी उशिरा रुजू होण्याबाबत संपर्क केला नाही तर त्या जागी निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी उमेदवारांची निवड करण्यात येईल. मग आता 3 डिसेंबरला 7 दिवस जर पकडले तुम्हाला तर 9 डिसेंबरपर्यंत, काय 9 डिसेंबरपर्यंत तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. आता 9 डिसेंबरपर्यंत तुम्हाला जॉईन होता येत नाहीये, काही कारण तुमचं, मग ते जे कारण आहे ना त्या संदर्भात तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज कुणाला करायचा आहे, एकतर तुम्ही अर्ज TRTIला पाठवू शकता, TRTIला मेल पण करू शकता किंवा संबंधित संस्थेला. पहिले तर तुम्ही, मी सांगेल तुम्हाला प्रायोरिटी आहे, तुम्ही पहिले संस्थेला कळवा, संस्थेला प्रॉपर मेल द्या, ईमेलवरती अर्ज पाठवा, बाय हँड पाठवा. जर तुम्ही पुण्यात आत्ताच असाल तर जाऊन त्यांना अर्ज देऊन टाका किंवा संबंधित संस्थेला जे नंबर तुम्हाला मी शेअर केले त्यांना कॉल करून सांगा. कॉल करून सांगून चालणार नाही, पण लिखित स्वरूपात अर्ज द्यावाच लागेल किंवा त्या व्यक्तीशी बोला, आमच्या अधिकाऱ्यांशी बोला, ते तुम्हाला सांगतील. सो 7 दिवस दिलेला आहे, ज्यांना शक्य नाही 7 दिवसात पण जॉईन होणं त्यांनी मात्र काय करा, अर्ज करावा लागेल तुम्हाला. त्यांनी ऑप्शन दिलेला आहे, एकतर तुम्हाला काय TRTIला किंवा प्रशिक्षण संस्थेला कळवायचं आहे, त्यांना संपर्क करायचा, तेवढं मात्र तुम्हाला करता येईल, करा, डोंट वरी, काळजी करू नका, ते सूट देतील तुम्हाला. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलंय की विविध योजनांच्या लाभाच्या स्वरूपाची सविस्तर माहिती त्यांनी यावरती दिलेली आहे, ती तुम्ही एकदा जाऊन बघू शकता. पुढे आहे की काही विद्यार्थ्यांना पुन्हा मेल आले, जसं की पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत ते DV करून गेले, ज्यांना ऑलरेडी मेल आला होता, मेलच्या अगेन्स्ट DV करून गेले, पण पुन्हा एकदा पुन्हा मेल आलाय त्यांना, पुन्हा मेल आला, अशा विद्यार्थ्यांनी ह्या मेलकडे दुर्लक्ष करा. असं आम्ही म्हणजे तुमचे प्रश्न आमच्याकडे आले की आम्ही लगेच उत्तर शोध असतो आणि याचं उत्तर आम्ही TRTIला विचारलं तर त्यांनी सांगितलं इग्नोर करा, दुर्लक्ष करायला लावा मुलांना. सो परत जायची गरज नाही, एकदा DV झाला ना तुमचा, परत जायची गरज नाही. आणि मग तिसरा मुद्दा काय, की पुढील प्रोसेस काय, तर तुम्हाला आता police bharti सोडून TRTIच्या उरलेल्या सगळ्या उमेदवारांना रुजू व्हायचं आहे 3 डिसेंबर ते 9 डिसेंबरच्या दरम्यान. आणि जर अर्ज प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला अर्ज करायचा आहे, एक तर TRTIला करायचा आहे किंवा जसं की ignite academy आहे तुमची, तर ignite academy तुम्हाला अर्ज करायचा आहे. विद्यावेतन तुमचं लगेच काय एका महिन्यानंतर, एक मंथ नंतर तुमचं विद्यावेतन, कारण ह्या एक मंथच्या तुमच्या प्रेझेंटीवर, तुमची हजेरीवरती तुमचं विद्यावेतन मिळतं. पुढच्या महिन्यात तुम्हाला विद्यावेतन मिळतं. सपोज 3 डिसेंबरला तर तुम्हाला जानेवारीमध्ये, जानेवारीचा पहिला दुसरा आठवड्यात तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे. त्यानंतर प्रशिक्षण साहित्य तुम्हाला जॉईनिंग झाल्यानंतर तुमचं फॉर एक्झाम्पल 3 डिसेंबरला तुम्ही जॉईन झाले तर 15 दिवस किंवा 20 दिवस लागू शकता, कमी जास्त प्लस मायनस, त्या दिवसात तुम्हाला हे संदर्भ साहित्य म्हणजे प्रशिक्षण साहित्य मिळणार आहे. टॅब सहित तुम्हाला जे मिळणार आहे, जसं ignite academy असेल तर 15 ते 20 दिवस थोडं प्लस मायनस तुम्ही पकडा, तुम्हाला हे मिळणार तिथे साहित्य. त्यानंतर विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की वन टाइम जी अमाऊंट असते, वन टाइम सुरुवातीला मिळणारी अमाऊंट कधी मिळेल, तर तुमचं जॉईनिंग झाल्यानंतर म्हणजे तुम्ही फॉर एक्झाम्पल काही विद्यार्थ्यांनी 3 डिसेंबरला जॉईनिंग केलं, 3 डिसेंबरला जॉईनिंग केलं की तुम्हाला साधारणतः, आता हे लिखित स्वरूपात असं काही आलेलं नाही, पण माझा अंदाज इथून पाठीमागच्या जेवढ्या ह्या बॅचेस असतात शिष्यवृत्ती योजनेचा, त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की 3 डिसेंबर तुम्ही जॉईनिंग केलं तर एक साधारणतः 15 दिवसात तुम्हाला हे वन टाईमचं अमाऊंट पण मिळून जाते. तुम्ही जॉईनिंग झाल्यानंतर 15 दिवसात बरं का, लक्षात घ्या, हे मिळेल तुम्हाला. जर अडचण झालीच तर 1 महिना लागू शकतो, लागलेला आहे, कधी कधी लागलेला आहे. सो त्यानुसार तुम्हाला ही अमाऊंट पे केली जाणार आहे. आणि ignite academy तुम्ही DV केलेला आहे तर ignite academy तुम्हाला जायचं आहे, 3 डिसेंबरपासून रुजू व्हायचं आहे. तर त्या संदर्भात तुम्हाला बघा ना, पुणे रुजू व्हायचं आहे किंवा छत्रपती संभाजीनगर रुजू व्हायचं असलं, हे नंबर तुम्हाला दिले, पुण्यासाठीचा संभाजीनगरचा नंबर आहे. राहण्याचं खाण्याचं सुद्धा आमची टीम तुम्हाला मदत पूर्ण करू, पूर्ण कोऑपरेशन आमचं असणार आहे, काळजी करू नका. हॉस्टेल असेल, रूम असेल, शेअरिंग रूम असेल, बेड बेसिसवर कॉट बेसिसवर रूम असेल, मेस असेल, जवळपास कुठे चांगली मेस आहे, त्यानंतर तुम्हाला अभ्यासिका कुठे आहे, आपली जी आपली अभ्यासिका आहे त्या अभ्यासिकेच्या जवळपासच कुठे मिळू शकतं का, हे सगळी मदत आमची टीम करणार आहे. त्यासाठी तुम्हाला मी नंबर ऑलरेडी शेअर केले आहे. पुण्यासाठी तुम्ही जाणार असाल तर पुण्यामध्ये योगेश सर आणि संतोष सर तुम्हाला पूर्ण मदत करतील. आणि तुम्ही जर संभाजीनगर जाणार असाल तर संभाजीनगरला तुम्हाला ओम सरांना कॉल करायचा, हे पूर्ण टीम तुम्हाला मदत करेल. काळजी करू नका, तुम्ही आमचे घरातलेच आहात, आमच्या घरातले मेंबर आहात, भाऊ आहात, बहीण आहात तुम्ही, तुम्हाला पूर्ण मदत आमची टीम करणार आहे. सो काळजी करू नका आणि रेडी राहा. आम्ही पण भेटायला तुम्हाला रेडी आहे, तुम्हाला ट्रेनिंग द्यायला रेडी आहे, प्रशिक्षण द्यायला रेडी आहे, तुमचे रिझल्ट आणण्यासाठी सुद्धा आमची टीम काम करणार आहे. आणि हा नेहमीचा आमचा हेल्पलाईन नंबर 888825 117 ह्या नंबरला तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. परत पुढची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. एक्झॅक्टली पुढची अपडेट काय असेल तुम्हाला, तर आता 7-3 तारीख नंतर पुढे काय काय कशी कशी प्रोसेस असणार आहे, ट्रेनिंग, आता त्यांची नोटीस ॲक्युरेट आली की त्याच्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्याची माहिती तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण सबस्क्राईब केला तर नोटिफिकेशन आलं तुम्हाला कळेल अपडेट काय चालू आहे. नाहीतर तुम्ही लेट येतात आणि मग प्रश्न विचारता, सर हे कसं ते कसं, ऑलरेडी तो व्हिडिओ झाला असतो. सो लगेच सबस्क्राईब करा चॅनल, त्याला नक्कीच तुम्हाला माहिती अपडेट मिळत जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.